नमस्कार. मानव आनंदापासून का व कसे दूर जात आहे हा विषय आपण पाहत आहोत आणि याचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण करत आहोत. आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचं मुद्द्यानुसार विश्लेषण केलेलं आहे. तर आता यापुढील मुद्दा पाहूया आणि त्याचासुद्धा मुद्द्यानुसार विश्लेषण करूया. तर यापुढील मुद्दा आहे आळस व मेहनतीचा अभाव. आळस व मेहनतीचा अभाव यामुळे सुद्धा मानव आनंदापासून कोसो दूर जात आहे. आळस हा शत्रू आहे. आळस हा सुखी, चांगल्या, रंगमय, समृद्ध जीवनाचा शत्रू आहे. आळस हा यशाचा शत्रू आहे. आळस हा चांगल्या गोष्टींचा शत्रू आहे. आळस हा प्रगती, विकासाचा शत्रू आहे. आळस हा सुंदर जीवनाचा शत्रू आहे. आळस हा सुंदर, चांगल्या गोष्टींचा शत्रू आहे. म्हणून आळस असू नये, कारण आळसपणामुळे आपलं सुखी जीवन दुःखी होते. आळसपणामुळे आपलं चांगलं जीवन वाईट बनते. म्हणून आळशी असू नये. आळस हा शत्रू आहे, म्हणून आळशी असू नये. तर चंचल असावे, मेहनती असावे, परिश्रमी असावे, कष्टाळू असावे. मेहनत करून खावे, परिश्रम करून खावे, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नये, या आयत्या आलेल्या संपत्तीवर अवलंबून राहू नये, तर स्वतः कष्ट करून मेहनत करून खावे. यातच खरी मजा आहे. कष्ट करण्यात, मेहनत करण्यात यातच खरी मजा आहे. म्हणून कष्ट करा आणि जीवन सुंदर बनवा. बसल्या जागी या घर बसल्या तुम्हाला कोणी काही देणार नाही, कोणीही चांगलं म्हणणार नाही. उलट तुमचा अपमान होईल, तुमचा अनादर होईल. आळशी मनुष्याला कोणीही चांगलं म्हणत नाही आणि आळशी मनुष्याला कोणीही चांगलं बोलत नाही, कोणीही चांगलं वागणूक देत नाही. आळशी मनुष्याला कोणीही साथ देत नाही. त्याचे नातलग असो, त्याची मुलं असो, त्याची पत्नी असो या कोणीही असो, आळशी मनुष्याला कोणीही साथ देत नाही. एवढेच नव्हे तर त्याचं शरीरसुद्धा त्याला साथ देत नाही. त्याचं शरीरसुद्धा त्याला साथ देत नाही. त्याचं आरोग्य नीट राहत नाही. तो सतत आजारी पडतो. त्याच्या मनावर विपरीत परिणाम होतो. तो आनंदी सुखी राहू शकत नाही. तो आनंदापासून कोसो दूर जातो.
म्हणून आळशी मनुष्य हा कधीच सुखी आनंदी राहत नाही. तो उलट जाड लठ्ठ बनतो, त्याची बुद्धी भ्रष्ट होते, ज्ञान भ्रष्ट होते, त्याला सुस्तता निर्माण होते आणि तो एवढा आळशी बनतो. एकदा जर त्याला हा आळशीपणाचा रोग जडला तर तो कधीच काम करू शकत नाही. तो जागच्या जागी जागून उठू सुद्धा शकत नाही. तो आपलं काम सुद्धा स्वतःचं करू शकत नाही, कारण एवढा तो आळशी बनतो, सुस्ताड बनतो. म्हणून आळशीपणा असू नये, आळशीपणाचा रोग जडू नये, आळसपणाची सवय लावू नये, तर काम करण्याची, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची सवय लावावी, चंचलपणाची सवय लावावी. कारण आळशी मनुष्य दुसऱ्याचे सोडाच, स्वतःची काळजी सुद्धा स्वतः घेऊ शकत नाही, स्वतःचं काम सुद्धा स्वतः करू शकत नाही, कोणतंही तो स्वतःचं काम करू शकत नाही. आळशी मनुष्याला दुसऱ्याच्या जीवावरच अवलंबून राहावं लागतं, दुसऱ्याच्या जीवावरच अवलंबून राहावं लागतं. तो स्वतःचं काम स्वतः करू शकत नाही. म्हणून आळशी राहू नका, आळसपणाचा रोग जडू देऊ नका, तर चंचल व्हा, मेहनती व्हा, कष्टाळू व्हा, कष्ट करा, मेहनत करा, कष्टानं खा, मेहनतीनं खा, आळशीपणा ठेवू नका. कारण आळशी मनुष्याला कोणीही चांगलं म्हणत नाही, समाज चांगला म्हणत नाही, त्याला कोणीही चांगली वागणूक देत नाही. त्याची समाजातली प्रतिष्ठा, प्रत, समान, सन्मान, मान सगळा निघून जातो, सगळा नष्ट होतो, त्याचे जीवन नरक बनतं. त्याला तो कधीही सुखी आनंदी होऊ शकत नाही, होत नाही. त्याचे जीवन कंगाल होतं, नरक बनतं. त्याच्या चेहऱ्यावर कधीही आनंदाची झलक येत नाही, तो कधीही सुखी राहत नाही. म्हणून आळशी असू नये, तर कष्ट करावे, मेहनत करावे, स्वाभिमानी स्वावलंबी राहावे, दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नये, स्वतः मेहनत करून कष्ट करून जीवन जगावे. म्हणून असं नरक जीवन जगण्यापेक्षा, असं यातनामय, संकटमय, त्रासदायक, अपमानकारक जीवन जगण्यापेक्षा मेहनत केलेली बरी, कष्ट केलेले बरे. म्हणून आपला आपला स्वाभिमान, आपला स्वावलंबीपणा सोडू नका, आळशी होऊ नका. आळस हा शत्रू आहे, म्हणून आळसपणा येऊ देऊ नका, तर काम करा, कष्ट करा आणि आनंदी व्हा, सुंदर व्हा आणि आनंदापासून दूर जाऊ नका. म्हणून मेहनत करा, कष्ट करा, आळस झटकून टाका, आळस काढून टाका, आळसाची हकालपट्टी करा.
दुसऱ्याच्या जीवावर अवलंबून राहू नका, स्वतः कष्ट करा. दुसऱ्याच्या संपत्तीवर जगू नका, दुसऱ्याच्या पैशावर जगू नका. म्हणून कष्ट करा, मेहनत करा, स्वाभिमानी स्वावलंबी बना आणि स्वतःच्या हिमतीवर जगा. तुमच्यात हिंमत आहे, धाडस आहे, आवड ठेवा, गोडी ठेवा, जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा, संयम ठेवा, सहनशीलता ठेवा, माणुसकी ठेवा, नम्रता ठेवा, नम्रता ठेवा, कष्ट करण्याची, मेहनत करण्याची तयारी ठेवा, सहनशीलता ठेवा, स्वतःवर प्रगल्भ विश्वास ठेवा, ईश्वराचं नामस्मरण करा. तुमचं जीवन सुंदर होईल, सुखी होईल. म्हणून आळस झटकून टाका. आळस हा आनंदाचा शत्रू आहे. म्हणून या आळस या कारणाने सुद्धा मनुष्य आनंदापासून दूर जात आहे. म्हणून आळस हा झटकून टाका. अशा प्रकारे आळस या कारणाने सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. आता पुढचा मुद्दा आहे मेहनतीचा अभाव. मेहनतीचा अभाव, मेहनतच करू वाटत नसेल, कष्टच करू वाटत नसेल तर त्याला आयतं कोण आणून देईल? काम करावंच लागतं. जीवन जगण्यासाठी, जीवन सुंदर होण्यासाठी, जीवन चांगलं होण्यासाठी, जीवन रंगमय होण्यासाठी त्यास मेहनत करावीच लागेल, काम करावेच लागेल. परंतु काम जर करू वाटत नसेल, मेहनत जर करू वाटत नसेल तर त्याचं जीवन सुखी कसं होईल? त्याचं जीवन आनंदी कसं होईल? त्याला हवे ते कसं मिळेल? त्याचं आरोग्य कसं टिकून राहील? त्याचं जीवन सुंदर कसं होईल? म्हणून त्यास मेहनत करावी लागते. मेहनतीचा अभाव या कारणाने सुद्धा तो मनुष्य आनंदापासून कोसो दूर जातो. म्हणून त्यास मेहनत करावी लागेल, त्यास कष्ट करावे लागेल, तर त्याचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल. तो आनंदापासून कोसो दूर जाणार नाही. कारण जेवढी तुम्ही मेहनत केली, जेवढे तुम्ही कष्ट केले, तेवढं तुमचं जीवन सुंदर, रंगमय, आनंदी होते. आणि मेहनत करण्यामुळे अनेक फायदे असतात, मेहनतीचे अनेक फायदे असतात. तुम्ही स्वतः मेहनत कष्ट केली याचे अनेक फायदे असतात. स्वतः आपण मेहनत कष्ट केल्याने आपलं जीवन तर सुंदर होतेच होते, आपलं सर्वत्र नाव होते, आपली समाजातली प्रतिष्ठा वाढते, सन्मान वाढतो, आपला आदर होतो, आपला आदर होतो, आपलं नाव होतं, आपली कीर्ती होते. तसेच आपलं आरोग्य चांगलं राहतं, नीट राहतं, आपलं शरीर बॅलन्स राहतं, आपल्या दुसऱ्यापुढे हात पसरायची वेळ येत नाही, आपण स्वाभिमानी स्वावलंबी जीवन जगतो. तसेच आपले जीवन आनंदी रंगमय होतं, आपला परिवार आपल्यापासून दूर जात नाही, आपले नातलग आपल्याला चांगलं म्हणतात, आपला समाज आपल्याला चांगलं म्हणतो, सर्वजण आपल्याला चांगलं मानतात.
म्हणून मेहनत करण्याचे, कष्ट करण्याचे हे फायदे आहेत. परंतु जर मेहनत केलीच नाही, कष्ट केलीच नाही, तर तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही, तुम्हाला कोणीही भाव देत नाही, तुम्हाला कोणीही मान देत नाही, तुम्हाला कोणचा तुमचा कोणीही सन्मान करत नाही, तुमचा परिवार तुमच्यापासून दूर जातो, तुमचे नातलग तुमच्यापासून दूर जातात, तुम्हाला कोणीही चांगलं म्हणत नाही, तुमचा अपमान होतो, अनादर होतो, तुमचे जीवन नरक बनते, तुमचं आरोग्य बिघडून जाते, सर्व काही नुकसान होते, यामुळे तुमचं जीवन कंगाल बनते. म्हणून मेहनत करा, कष्ट करा आणि जीवन सुंदर रंगीत बनवा. मेहनतीने, कष्टाने जीवन सुंदर बनवा. म्हणून मेहनत करण्याची, कष्ट करण्याची आवड ठेवा, गोडी ठेवा. मेहनत कष्ट करण्याची तयारी ठेवा, मेहनत कष्ट करण्याची इच्छा ठेवा, मेहनत कष्ट करण्याची जिद्द ठेवा, चिकाटी ठेवा. म्हणून मेहनत कष्ट करा, आनंदी जीवन जगा. मेहनतीबरोबरच, मेहनत कष्टाबरोबरच माणुसकी ठेवा, चांगुलपणा ठेवा, मन सुंदर ठेवा, नम्रता विनम्रता ठेवा, चांगले गुण ठेवा, तर तुमचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल. अशा प्रकारे आळस व मेहनतीचा अभाव या कारणाने सुद्धा मानव आनंदापासून दूर जात आहे. म्हणून त्याने जर चांगला विचार केला, त्याने जर आळस झटकून टाकला, त्याने जर चांगल्या प्रकारची मेहनत केली, कष्ट केले, तर त्याचं जीवन सुंदर होईल, रंगमय होईल, आनंदी होईल आणि तो आनंदापासून दूर जाणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.